नमस्कार. इरावतीने अक्षयसमोर घटस्फोटाचे पेपर आणलेले असतात. तेव्हा अक्षय बोलतो, हे सर्व काय आहे? तेव्हा इरावती बोलते, अक्षय अरे घटस्फोटाचे पेपर पाठवलेत रमाने, त्याच्यावरती सह्या कर. कशाला उगाच तिला अडकवून ठेवतोयस, कर ना तिला तुझ्या आयुष्यातून मोकळं. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, काय बोलतेस तू? रमाची एवढी हिंमत, रमाने मला घटस्फोटाचे पेपर पाठवलेत, मला नाही पटत हे. तेव्हा लगेच इरावती बोलते, ठीक आहे, तुला नाही पटत तर तू स्वतः फोन कर आणि विचार. तेव्हा अक्षय रमाला फोन करतो. त्यावेळेला रमा बोलते, हो मीच घटस्फोटाचे पेपर पाठवलेत, मला आता तुमच्याशी अडकून राहायचंच नाही, मला तुमच्या आयुष्यातून आता कायमचं निघून जायचं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मला तुम्ही घटस्फोट द्याच. तेव्हा मात्र अक्षय चांगलाच घाबरतो आणि तो बोलतो, रमा तू काय बोलतेस कळतंय का? त्यावेळेला रमा बोलते, मी जे काही बोलते ते तुम्ही करा, त्या घटस्फोटाच्या पेपरवरती सह्या करा, म्हणजे मी मोकळी होईन आणि मी माझ्या नवीन आयुष्याला सुरुवात करेन. तेव्हा अक्षय बोलतो, तुला तुझ्या नवीन आयुष्याला सुरुवात करायची आहे रमा, ठीक आहे, देतो मी घटस्फोटाच्या पेपरवरती सह्या. आणि अक्षय रागाने फोन ठेवतो आणि जोरात फोन फेकून देतो. तेव्हा मात्र इरावती बोलते, अक्षय अक्षय शांत हो, काय झालं, नको एवढा चिडूस. अक्षय तू जर का शांत झालास तर बरं होईल. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, कसा शांत होऊ तूच सांग ना, जिच्यावरती मनापासून प्रेम केलं तिच्याशिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार केला नाही, तिच्यासाठी प्रत्येक वेळेला घरातल्या प्रत्येक माणसांशी भांडत आलो, सगळ्यांनी तिला मान द्यावा म्हणून तिच्या पाठीशी ठामपणे उभा राहिलो, पण तीच मुलगी आज माझ्यापासून लांब जाण्याचा प्रयत्न करते, तिला मी तिच्या आयुष्यातच नको आहे, इथेच सर्व संपलं. तेव्हा इरावती बोलते, अक्षय तिला जर का तू तिच्या आयुष्यात नकोच आहेस तर तू कशाला तिला अडकून ठेवतोयस या बंधनात? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, बरोबर बोलतेस तू. आणि अक्षय पेपरवरती सह्या करतो. इरावतीला तर तेच हवं असतं. जेव्हा अक्षय पेपरवरती सह्या करतो त्यावेळेला इरावती बोलते, प्रेम जसं माझं हिरावून घेण्यात आलं ना तसं प्रत्येकाचं या घरातलं प्रेम मी हिरावून घेणार, या घरातली माणसं एकमेकांपासून मी तोडणार आणि या मुकादमांना मी रस्त्यावर आणणार. माझ्या साहिलला माझ्यापासून लांब केलं ना, आता तुम्ही बघा तुमची एकेकाची वाट कशी लावतो ते. आणि इरावती ते पेपर घेऊन तिथून निघून जाते. इकडे इरावती ते पेपर शशिकांतच्या हातात देते आणि बोलते, बघ दादा बघ, जे तुम्हाला एवढ्या वर्षात जमलं नाही ते मी 2 महिन्यात करून दाखवलं. अक्षय आणि रमाला कायमचं वेगळं केलं. अक्षयने घटस्फोटाच्या पेपरवरती सह्या केल्या.
तेव्हा लगेच शशिकांत बोलतो, वाह वा इरावती वा, तुला तर मानलंच पाहिजे. अगं तू आज जे काही केलंयस ना ते कौतुकास्पद आहे. आम्ही इतके दिवस प्रयत्न करत होतो पण ते प्रयत्न मात्र यशस्वी झाले नाहीत.
काही झालं तरीसुद्धा ती रमा प्रत्येक वेळेला आमचे सगळे प्लॅन उधळून लावायची आणि त्यांचं प्रेमच जिंकायचं. शेवटी आता हे सर्व तुझ्यामुळे शक्य झालं. खरंच इरावती, तुझं कौतुक करावं तेवढं कमी आहे. त्यावेळेला इरावती बोलते, जाऊ देत ना, आता हे सर्व सोडा, आता अक्षयच्या दुसऱ्या लग्नाची तयारी करा. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, आधी बघ त्यांनी नक्की सह्या केल्यात का? त्यावेळेला इरावती बोलते, आई तुझा माझ्यावरती विश्वास नाही आहे का? आई तुझा माझ्यावरती विश्वास पाहिजे, तू असं कसं काय बोलतेस? त्यावेळेला लगेच मोठ्यानी पार्वती आजी बोलते, हे बघ, माझा तुझ्यावरती विश्वासाचा प्रश्नच नाही आहे, तुझ्यावरती विश्वास, पण कितीही काही झालं तरी अक्षयवरती विश्वास नाही. अक्षय मला मूर्ख बनवणार असं वाटतं, कारण इतके इतके दिवस आम्ही त्याला बाजूला करण्याचा प्रयत्न करत होतो पण तो झाला नाही आणि तुझ्या एका शब्दावर त्यांनी घटस्फोटाच्या पेपरवरती सह्या केल्या. नाही ग, ही गोष्ट मनाला पटत नाही. तेव्हा लगेच इरावती बोलते, तू तर असंच बोलणार ना, तुला तर असंच वाटणार. तेव्हा लगेच मोठ्यानी शशिकांत बोलतो, कशाला भांडताय, माझ्याजवळ पेपर आहेत ना, मी बघतो ना. आणि शशिकांत पेपर उघडतो तेव्हा मात्र शशिकांतला खूपच मोठा धक्का बसतो. त्यावेळेला इरावती बोलते, बघितलंस बघितलंस का दादाला केवढा मोठा धक्का बसलाय, कारण दादानी त्या पेपरवरती अक्षयच्या सह्या बघितल्या. हे ऐकून मोठ्यानी शशिकांत बोलतो, गप्प बस, अगं ए बावळट मुली, तुला अक्कल तरी आहे का? नाही तुला कसली अक्कल असणार, तू तर डोक्यावरतीच पडलेली आहेस. अगं सगळी स्वप्न तुझी धुळीस मिळालेत, अगं त्या अक्षयने तुला मूर्ख बनवलंय, मूर्ख. तेव्हा लगेच इरावती बोलते, दादा गप्प बसा, मला मूर्ख बनवायला अजून कोणी जन्मालाच आलं नाही. तेव्हा लगेच इरावतीला शशिकांत बोलतो, माझा मुलगा आहे ना तुला मूर्ख बनवण्यासाठी, कारण तुझी लायकीच ती आहे. त्यावेळेला लगेच इरावती बोलते, अरे पण असं झालंय तरी काय? त्यावेळेला लगेच शशिकांत बोलतो, अगं त्यांनी माझं नाव टाकलं या पेपरवरती, त्यांनी माझी सही केली आहे, त्याची सही नाही आहे ही, बघ जरा. तेव्हा लगेच इरावती बोलते, काय? आणि ती लगेच पेपर हातात घेते आणि त्या पेपरवरच्या सह्या बघून तिला धक्काच बसतो. तर इकडे अक्षयने रमाला फोन केलेला असतो. त्यावेळेला रमा बोलते, तुम्ही तर बाबांचीच सही केली असणार, मला माहिती आहे, पण मला सुद्धा मगाशी तुमच्याशी असंच बोलावं लागलं. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, रमा माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, तू कधीच चुकीचं वागणार नाहीस, मला पूर्णपणे माहिती आहे रमा. एक गोष्ट लक्षात ठेवायची रमा, कितीही काही झालं तरी या जन्मात काय पुढच्या 7 जन्मात सुद्धा आपण वेगळे होणार नाही, आपण दोघं एकत्र कायम राहणार हे या लोकांना दाखवून द्यायचं आहे रमा. तेव्हा लगेच रमा बोलते, हो आपण दोघं कायम एकत्र राहायचं, आपण कधीच वेगळं व्हायचं नाही, माझी पूर्णपणे खात्री आहे. आता काहीही झालं तरीसुद्धा आपण दोघांनी वेगळं व्हायचं नाही म्हणजे नाही.
तेवढ्यात मात्र इकडे मोठ्यानी इरावती ओरडत असते, अक्षय अक्षय तुला सोडणार नाही, तू मला फसवलंस, तू माझ्या डोळ्यात धूळ फेकलीस, अक्षय तुझी हिंमतच कशी झाली? तेव्हा शशिकांत बोलतो, गप्प बस, तो आहेच तसा. अगं तो काही मूर्ख नाही आहे तुझ्यासारख्या बावळटीच्या सांगण्यावरून लगेच त्याच्यावरती सह्या करेल. तरीच मी मगातपासून विचार करतोय, पण आईने मात्र तुझ्यावरती विश्वास दाखवलाच नाही. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, इरावती एवढं काही नाराज व्हायची गरज नाही. इरावती एक गोष्ट लक्षात ठेव, अक्षय मुळात असंच वागतो आणि प्रत्येक वेळेला तो असंच वागत आलाय, त्यामुळे तू प्लीज असा उगाच ताणू नकोस. त्यावेळेला लगेच इरावती बोलते, प्लीज तुम्ही सगळ्यांनी जर का मला समजून घेतलं तर बरं होईल. तेवढ्यात लगेच अक्षय तिथे येतो आणि अक्षय मोठ्याने बोलतो, काय झालंय, कशाला उगाच विषय ताणताय, प्लीज जरा शांततेने सर्व गोष्टी घ्या, कारण मला या गोष्टीचा खूप त्रास होतो, त्रास मला खरंच आता सहन होत नाही. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला अक्षय बोलतो, कितीही चीड काही कर तरीसुद्धा तुझ्या सांगण्यावरून मी कधीच घटस्फोट घेणार नाही. माझं आणि रमाचं नातं एवढं घट्ट आहे ना की तू ते नातं कधीच वेगळं करू शकत नाहीस. तेव्हा मात्र तिला चांगलाच धक्का बसलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षय आणि रमा एकत्र येतील आणि या इरावतीला जेलमध्ये टाकतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.